नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर इथून मागे आपण या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केले आहेत कायद्याच्या रिलेटेड. पती पत्नीमधले वाद असतील, पोटगी असेल, डिवोर्स असेल, डिवोर्सचे ग्राउंड्स असतील, का आरोपींचे अधिकार असतील, महिलांचे अधिकार असतील, याविषयी आपण बरेचसे व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत तुम्हाला कळतील अशा कायदेशीर व्हिडिओ सामान्य भाषेत आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील, शेअर केले नसतील, नातेवाईकांना ज्यांना लागते त्यांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर पाहत असाल तर फॉलो करा. म्हणजे कायदेशीर व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की तुम्ही समुपदेशन केंद्रात जर तुम्हाला बोलवलं, जर पत्नीकडून केस केलेली असेल किंवा पतीकडून केस केलेली असेल तर तुम्ही तिथं कॉल रेकॉर्डिंग करू शकता का? तर हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जेव्हा तुम्हाला समुपदेशन केंद्रात बोलवलं जातं, जेव्हा तुमची बायको किंवा नवरा 498ची केस करण्याच्या अगोदर एखादा अर्ज करते समुपदेशन केंद्रामध्ये, तेव्हा काय होतं की तुम्हाला तिथे बोलवलं जातं, तेव्हा तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता का? किंवा पोलीस स्टेशनमध्ये जर तिने एखादी तक्रार केलेली असेल तर तिथे तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता का? हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. महिला समुपदेशन केंद्रातून पहिलं काय होतं, ज्यावेळेस पती किंवा पत्नी हे अर्ज करतात तेव्हा तुम्हाला एखाद्या लँडलाईनवरनं एखादा फोन येतो, पतीने तुमच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे किंवा पत्नीने तुमच्या विरुद्ध तक्रार केली आहे, तुम्हाला उत्तर द्यायला या या तारखेला यावं लागेल. त्याच्यामध्ये दोन पार्ट असतात, म्हणजे एक व्यवस्थित बोलणारा पण असतो किंवा मग एक तुमच्याशी व्यवस्थित बोलत नाही. पहिलं असतं की म्हणजे चांगलं बोलतात की तुमच्या पत्नीने तुमच्या विरुद्ध तक्रार दाखल केली आहे, तुम्हाला उत्तर देण्यासाठी या या तारखेला तुम्हाला समुपदेशन केंद्रामध्ये, महिला समुपदेशन केंद्रामध्ये तुम्हाला यावं लागेल. तर दुसरं आहे की आवाज चढून बोलतात, तू काय केलं आहे तुझ्या पत्नीच्या विरुद्ध, किंवा तू काय केलं आहे, तुला उत्तर द्यायला यायला लागेल, तुला बघूच वगैरे, असं जर आवाज चढून बोलवलं तर तुम्हीही त्याला अरेरावीच्याच भाषेत उत्तर देणं गरजेचं आहे. किंवा <clears throat> म्हणजे तुम्ही नम्रपणे बोलला नाही, म्हणजे आपल्याला अरेरावीच्या भाषेत बोलत त्या माणसाला त्याच भाषेत बोलणं गरजेचं आहे. व त्याला म्हणा की मी कॉल रेकॉर्डिंग करतोय व तुझं कॉल रेकॉर्डिंग तुझ्या वरिष्ठांना दाखवून निलंबन कसं होईल ते मी बघतो. आणि जो चांगला बोलतोय की तुझ्या पत्नीने तुझ्या विरुद्ध केस दाखल केलेली आहे, तुम्हाला या या तारखेला यावं लागेल, तिथे तुम्ही हो येतो, उत्तर देतो असं उत्तर देऊन मोकळे व्हा. म्हणजे ह्याला घाबरायची काहीच गरज नाही आहे. ज्यावेळेस तुमच्याशी एखादा माणूस अरेरावीच्या भाषेत बोलतो त्यावेळेस तुम्हाला त्याला तसंच उत्तर देणं गरजेचं आहे. जेव्हा चांगलं बोलतो की तुझ्या पत्नीने तुझ्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे, समुपदेशन केंद्रात तुला येणं गरजेचं आहे, त्यावेळेस तुम्ही चांगलं नम्रपणे उत्तर देऊनच मी येईन किंवा हो मी उत्तर देईन हे नम्रपणे त्याला सांगा. आणि जर एखादा आवाज चढवून बोलत असेल तर तुम्ही त्याचं कॉल रेकॉर्डिंग करा आणि बोला की मी तुला निलंबित करतो किंवा तुझं कॉल रेकॉर्डिंग तुझ्या वरिष्ठांना दाखवून निलंबन करतो. ह्याच्यात घाबरायची काहीच गरज नाही. तर <clears throat> तुम्ही कॉल रेकॉर्डिंग केलेला त्यांच्या वरिष्ठांना दाखवू शकता की ह्यांची भाषा अशी अशी होती, ह्यांनी आम्हाला असा असा धमकीचा कॉल केला. समुपदेशन केंद्रामधून तुम्हाला व्यवस्थितच बोलले गेलं पाहिजे की तुमच्या पती किंवा पत्नीविरुद्ध अशी अशी तक्रार दाखल झालेली आहे आणि तुम्ही त्याचं उत्तर देण्यासाठी या. <clears throat> ज्यावेळेस तुम्हाला समुपदेशन केंद्रातून कॉल येतो त्याच्यानंतर जर तुम्हाला तिथे जाण्यासाठी अडचण येत असेल किंवा तुम्हाला वेळ हवा असेल उत्तर देण्यासाठी तर तुम्ही काय करू शकता, तर त्यांना एक अर्ज पाठवू शकता की मला ये आता ह्या या तारखेला मी येऊ शकत नाही, मला या या तारखेला मला अडचण आहे, मला काही काम आहेत त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही, मला 8 ते 10 दिवसानंतरची तारीख द्या. तर असा अर्ज केल्याने तुम्हाला 8 ते 10 दिवसाच्या नंतरची तारीखसुद्धा मिळते. त्यामुळे तुम्ही त्यांनी दिलेल्या तारखेला जाणं गरजेचं नाही आहे. फक्त तिथं अर्ज द्या की मला अशी अशी अडचण आहे यायला. बाय पोस्टही तुम्ही पाठवू शकता की मला 8 ते 10 दिवसानंतर 8 ते 10 दिवसानंतरची तारीख द्या. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही 8 ते 10 दिवसानंतरची तारीख मिळेल, ज्यावेळेस तुम्ही समुपदेशन केंद्रामध्ये जाल त्यावेळेस तुम्ही पहिलं काय कराल तर माझ्या बायकोने माझ्याविरुद्ध किंवा नवऱ्याने माझ्याविरुद्ध काय अर्ज केलेला आहे तो मला आधी पाहायचा आहे, त्यानंतरच मी उत्तर देईन, नाही तर मी उत्तर देणार नाही. म्हणजे पहिलं त्या अर्जामध्ये काय काय लिहिलेलं आहे, काय काय कोणत्या कोणत्या गोष्टी लिहिलेल्या आहेत हे पाहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरच तुम्ही त्याला उत्तर देणं बंधनकारक असेल. ज्यावेळेस तुम्ही समुपदेशन केंद्रामध्ये जाता त्यावेळेस पती जर पत्नीकडून अर्ज दाखल केला गेलेला असेल तर पत्नीचे भाऊ येतात, बहीण येते त्याच्याबरोबर, आई वडील असतील, ते तुम्हाला शिवीगाळ करत असतील किंवा <clears throat> तुम्हाला नाही नाही ते म्हणजे घाण भाषेत बोलत असतील तर तुम्ही त्याचं कॉल रेकॉर्डिंग करा. जर तुम्ही 2 मोबाईल नेले, एक मोबाईल जर त्यांनी तिथं सबमिट करायला लावलं तुम्ही तो करा, दुसरा मोबाईल फ्लाईट मोडवर टाकून तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता. तसंही तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करणं हे कायदेशीरच आहे. कुठल्याही पोलीस स्टेशनला असेल किंवा समुपदेशन केंद्रामध्ये असेल कॉल रेकॉर्डिंग तुम्ही करू शकता. शासकीय सेंटर, समुपदेशन केंद्र आणि पोलीस स्टेशन हे शासकीय क्षेत्र आहे, सेंटर आहेत. त्यामुळे तुम्हाला जर कोणी नाही म्हणत असेल तर त्याचंही कॉल रेकॉर्डिंग करा. म्हणजे एखादा समुपदेशन केंद्रामधला असेल किंवा पोलीस स्टेशनमधले एखादे पोलीस वगैरे असतील ते तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग करण्यासाठी मनाई करत असतील तर त्यांचंही कॉल रेकॉर्डिंग करा. मग तुम्ही त्यांच्या विरुद्धही कारवाई करू शकता. तुम्ही घरी जायच्या अगोदर ते घरी गेलेले असतील. त्यामुळे कॉल रेकॉर्डिंग करणे हे समुपदेशन केंद्रामध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये हे कायदेशीर आहे, त्याच्यामुळे तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता किंवा मग रेकॉर्डिंग करू शकता की जी भांडणं होत आहेत किंवा म्हणजे तुम्हाला शिवीगाळ केली जाते समुपदेशन केंद्रामध्ये किंवा पोलीस स्टेशनमध्ये, याच्या तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता व तुम्ही कोर्टात ते सादर करू शकता. समुपदेशन केंद्र असेल किंवा पोलीस स्टेशन जरी असेल तरीही तुम्हाला कायद्याने कॉल रेकॉर्डिंग करण्यासाठी मान्यता दिलेली आहे आणि तो तुमचा अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही कॉल रेकॉर्डिंग हे करू शकता. आणि कॉल रेकॉर्डिंग करणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे, कारण का तुम्ही जर कोर्टात एखादी बाजू जर तुम्हाला मांडायची असेल तर त्यासाठी प्रूफ म्हणून तुम्ही ते कॉल रेकॉर्डिंग वापरू शकता व तुम्ही कोर्टात ते कॉल रेकॉर्डिंग सादर करू शकता. समुपदेशन केंद्रामध्ये तुम्ही पत्नीला प्रश्नसुद्धा विचारू शकता, तिला तिचे जे प्रश्न आहेत, अर्ज आहे त्याला खोटं पाडू शकता, त्याला उत्तर देऊ शकता, काय काय केलं तू तिच्यासाठी काय काय केलं आहे ते सांगू शकता. किंवा पतीचं जर असेल तर त्यालाही तुम्ही प्रश्न विचारू शकता, खोटं म्हणजे जे त्यांनी काही खोटे अर्ज केला आहे त्याला उत्तर देऊ शकता, पत्नीने ते पतीसाठी काय काय केलं आहे ते सांगू शकता. जिथे मिळेल तिथे रेकॉर्डिंग करा व्यवस्थित कोर्ट आणि ते कॉल रेकॉर्डिंग व्यवस्थित कोर्टात मांडा, हे तुम्हाला प्रूफ म्हणून ते तुमचं ग्राह्य धरलं जाईल. त्यामुळे पुन्हा एकदा सांगते, कॉल रेकॉर्डिंग करणे हे कायदेशीर आहे. कुठल्याही प्रशासकीय किंवा प्रशासकीय सेंटरमध्ये तुम्ही शासकीय सेंटरमध्ये तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता व ते कोर्टात व्यवस्थित मांडा. आणि कॉल रेकॉर्डिंग करायला जर तुम्हाला कोणी थांबवत असेल तर त्यांचंही रेकॉर्डिंग करा व त्यांच्याविरुद्ध तुम्ही तक्रार दाखल करू शकता. त्यामुळे ह्याचं उत्तर असं आहे की तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता. समुपदेशन केंद्रामध्ये असेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये असेल तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करू शकता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.